नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे गांधेली छत्रपती संभाजीनगर मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं कालीच सुंदर लक्षाचा सेमी क्रमांक किती, तसेच शाकीरचा सम्राट तोडकरचा साईचा सेमी क्रमांक किती हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. टोटल 49 गाड्या होत्या, तर 1 ते 7 सेमी पुकारून झालेले आहेत. प्रत्येक सेमीमध्ये 7-7 गाड्या असतील. तर भावांनो, शाकीरचा सम्राट आणि तोडकर यांचा साई सेमी क्रमांक 3 मध्ये तास 2 वर, सेमी क्रमांक 3 मध्ये तास 2 वर सम्राट आणि साईची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आज सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे सुंदरवर. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या आठवणी आज ताज्या झालेल्या आहे. गट क्रमांक 10 मध्ये पळाला होता सुंदर आणि लक्षा, चांगला स्पीड लागला होता. शाकीर तात्यांनी पकडून ठेवला होता सुंदरला, असा स्पीड लागला या सुंदरला. तर सेमी क्रमांक 4 मध्ये तास 2 वर सुंदर आणि लक्षाची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक 4 मध्ये तास 2 वर सुंदर आणि लक्षाची गाडी पलताना दिसणार आहे. त्यामुळे आज सर्व बैलगाडा शौकीनांचं लक्ष लागलेलं आहे खरं तर सुंदरवर. बघूया सेमी 4 मध्ये तास 2 वर कसा पळतोय. धन्यवाद भावांनो.